नमस्कार मित्रांनो, आमच्या Tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले, पण ते कुठल्या बँकेत जमा झाले, आपल्या आधारला कोणती बँक लिंक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा मेसेज आला पण पैसे दुसऱ्याच्या खात्यात गेले, काय गोंधळ झाला, आधार नंबर टाकून कसं चेक करायचं ते आपण बघू. काय गोंधळ झाला याचं मुख्य कारण म्हणजे पैसे तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या खात्यावर जमा झाले आहेत. जर तुमच्या खात्याच्या तपशिलात गडबड असेल तर हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की तुमच्या आधार कार्डला कोणते बँक अकाउंट लिंक आहे हे तपासणे आवश्यक आहे. आता आपण बघूयात की आधार कार्डला लिंक आहे की नाही ते कसं चेक कराल. तुमच्या आधार कार्डला कोणते बँक अकाउंट लिंक आहे हे तपासण्यासाठी खालील सोप्या पद्धतीचा वापर करावा. पहिली स्टेप आहे आधारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची, म्हणजेच ती ओपन करायची. दोन नंबरची स्टेप आहे त्यावर बारा अंकी आधार कार्ड क्रमांक टाकायचा आणि त्या लॉग इन करायचं. लॉग इन झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी संबंधित बॉक्समध्ये टाकायचा आणि त्यामध्ये कॅप्चा फिल करून लॉग इनवर क्लिक करायचं. तुम्हाला जे पर्याय दिसतील त्यामध्ये बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डचे शेवटचे चार अंक आणि आधारशी लिंक असलेले बँकेचे नाव दिसेल आणि त्याचबरोबर त्याच्या खाली ते जे सक्रिय आहे की नाही हे सुद्धा समजेल. जर तुमच्या खात्यावर पैसे जमा झाल्यावर काही गडबड असेल तर तुम्ही संबंधित बँकेला किंवा सरकारी कार्यालयाला संपर्क साधून समस्येचे निराकरण करू शकता. योजनेच्या लाभासाठी आपले आधार कार्ड आणि बँक खाते माहिती अद्ययावत ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्या आधार कार्डवर कोणती बँक लिंक आहे ते कसं चेक करायचं त्याबद्दलची माहिती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा. धन्यवाद.